लाडकी बहीण योजनेविरोधात हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. मंगळवारी या याचिकेवरती तातडीची सुनावणी होणार आहे. चौदा ऑगस्टला सरकारी तिजोरीमधनं जाणाऱ्या पहिल्या हप्त्यावरती तत्काळ स्थगितीची मागणी यामध्ये करण्यात आलेली होती. सरकारची महत्त्वाकांक्षी योजना कायद्याच्या कचाट्यामध्ये सापडणार का हा प्रश्न या याचिकेमुळे निर्माण झालेला आहे. लाडकी बहीण योजना सर्वसामान्य करदात्यांच्या पैशांचा अपव्यय आहे असं या याचिकेमधनं म्हणण्यात आलेलं आहे, तसा आरोप करण्यात आले. नवी मुंबईमधील चार्टर्ड अकाउंट नावेद मुल्ला यांनी वकील ओवेस पेचकर यांच्या मार्फत ही याचिका दाखल केलेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, काय नेमके आक्षेप या याचिकेमार्फत करण्यात आलेले आहेत?
गुरु, राज्य सरकारची अत्यंत महत्वाकांक्षी योजना म्हणजे Ladki bahin yojana आणि याच योजनेच्या विरोधात आता हायकोर्टात आहे ती याचिका देखील दाखल करण्यात आलेली आहे. याच याचिकेसाठी तात्काळ सुनावणी आहे ती न्यायालयाने त्याच्यासाठी नकार दिला, परंतु मंगळवारी ही जी सुनावणी आहे ती होणार आहे. चौदा ऑगस्टला सरकारी तिजोरीतून जाणाऱ्या पहिल्या हप्त्यावरती तात्काळ स्थगिती आहे ती देण्याची मागणी या याचिकेमधून करण्यात आलेली आहे. आणि लाडकी बहीण योजना सर्वसामान्यांच्या करदात्यांच्या पैशाचा अपव्यय आहे असा देखील या याचिकेमधून मूळ आरोप आहे तो करण्यात आलेला आहे. आणि याच आरोपावरून ही जी याचिका आहे ती दाखल करत आता उच्च न्यायालयाने मंगळवारी याच या, या याचिकेबद्दल जी सुनावणी आहे ती ठेवण्यात आलेली आहे आणि त्यानुसार आता कोर्टाचं या संदर्भामध्ये प्रकरणाकडे कशा प्रकारे बघतंय आणि राज्य सरकारची भूमिका याच्यामध्ये काय मांडण्यात येते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गुरु.
बरोबर आहे. त्यामुळे याचिकेनंतर सरकारची महत्त्वाकांक्षी योजना कायद्याच्या कचाट्यात सापडणार का हे बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.